नमस्कार, आज आपण आलेलो आहोत राजगुरुनगर चास येथे, पुणे जिल्हा. राजगुरुनगरपासून चास हे अंदाजे दहा ते बारा किलोमीटर आहे. तर चास येथे आपण जो जुना माझ्या मागे जो जुना वाडा पाहतात तो काशीबाईंचं माहेर यांचा वाडा आहे, ज्या श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्या पत्नी होत्या. आपण हा वाडा पाहूया, वाड्याबद्दल माहिती जाणून घेऊया, वाड्याची रचना पाहूया. चला तर मित्रांनो, माझ्याबरोबर या, आपण वाडा पाहूया. हे पहा मित्रांनो, हाच तो जुना वाडा, काशीबाईंचं माहेरघर आणि श्रीमंत बाजीराव पेशवे यांचं सासर. हे ते बुरुंज आहे मातीचे, पडझड झालेली. चला आता आपण वाडा पाहूया, या माझ्यासोबत. तर असा हा वाडा आहे. हे पहा, हे बुरुंज पडझड झालेली पडझड झालेली. हे ते एक जुनं जातं आहे जे चुनखडीसाठी वापरायचे. आणि हे प्रवेशद्वार आहे वाड्याचं. या माझ्यासोबत. आजही बऱ्याच अंशी चांगल्या प्रमा पद्धतीने आहे. ही पायी इथे कोरीव काम केलेले फुलं वगैरे दोन्ही साईडला आहे. आणि हाच तो वाडा, या माझ्यासोबत. हे पूर्वीचे मोठे दरवाजे आहेत, भक्कम दरवाजे, दोन्ही साईडला दरवाजे आहेत, मोठे मोठे दरवाजे ते. आणि इथे आतमध्ये एक छोटा दरवाजा. ते दरवाजांना जे सुळे जे लावलेले आहेत ते पूर्वी हत्तीने दरवाजे तोडायचे म्हणून हे सुळे लावलेले आहेत, ते जेणेकरून हत्तीला दरवाजा तुटू नये. ते पाहू शकता तुम्ही. ह्या आतमध्ये ह्या आतमध्ये देवळी आहे. पूर्वी सैनिक इथे पहाऱ्याला बसत असे, आजही चांगल्या परिस्थितीत आहे. हे पहा, दोन्ही साईडला दोन देवळ्यात. आणि हा तो वाडा आहे. वरती मातीची कौलं होती, ती पडझड झाल्यामुळे काढून टाकून आता नवीन कौलं बसवलेली आहेत. तर ह्या वाड्याचे जे मूळ पुरुष होते ते कृष्णाजी पंत जोशी, पूर्वीचं नाव जोशी, आताचे चासकर. आणि त्यांचे पुत्र आजी कृष्णाजी जोशी चासकर, जे काशीबाईंचे वडील होते. काशीबाई आणि श्रीमंत बाजीराव थोरले यांचा विवाह कल्याण येथे झाला. तर असा हा वाडा आहे. इथे त्यांचं बालपण गेलं काशीबाईंचं. आणि आजही ह्या वाड्यात काशीबाईंचे माहेर माहेरकडचे दहावे वंशज राहतात. भेटूया आपण त्यांना. हे पहा मित्रांनो, इथे तोफा ठेवलेल्या आहेत, ह्या त्याच काळातल्या तोफा आहेत.
ह्या पाहू शकता तुम्ही तोफा, एक दोन, ही तीन, ही चार, या माझ्यासोबत ही पाचवी तोफ आहे, ही सहावी तोफ आहे मित्रांनो. आणि हा चौथरा पाहू शकता तुम्ही, त्याच काळातला जुना आहे. ह्या अशा पद्धतीने हा वाडा आहे. आपण आतमध्ये पण जाऊन पाहणार आहोत. हे वा वाड्याची साईडची भिंत आहे, ही त्याच काळातली, पाहू शकता तुम्ही. या वाड्याला अंदाजे आज आज मितीला साडेतीनशे ते पावणे चारशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो, ही पहा तोफ, ही आजही चांगल्या स्थितीत आहे. हिला चाक वगैरे आहेत, पाहू शकता तुम्ही. ह्या इकडे ते त्याच काळातलं उखळ आहे. इथे एक तोफ आहे आणि हे जातं पाहू शकता तुम्ही, हे जात्याचा खालचा भाग आहे, हे जातं आहे. अशा पद्धतीने ह्या त्या काळातल्या जुन्या काळातल्या काही वस्तू आहेत इथे, आजही जतन करून ठेवलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, हा वाड्याचा पहिला माळा आहे, आजही चांगल्या अवस्थेत आहे. काशीबाईंचं बालपण इथेच गेलं. वरती मातीची कौलं होती, ती पडझड झाल्यामुळे पत्रे आणि नवीन कौलं बसवलेली जातात. या आपण आतमध्ये जाऊया. हे वाड्याची प्रवेशद्वार आहे, ती चौकट आहे. चौकटीवर गणेशपट्टी असे म्हणतात. आजही चांगल्या अवस्थेत आहे ही गणेशपट्टी. हे आपण आतमध्ये येऊया. मित्रांनो, हा वाडा आतमधून असा दिसतोय, व पाहू शकता तुम्ही. ह्या तुळ्यात भक्कम अशा सागवानी तुळ्यात त्या काळच्याच ह्या, हे पाहू शकता तुम्ही. सागाचे मोठमोठे खांब आहेत आणि पूर्ण सागवान वापर वापरलं जायचं त्या काळात. हा तो वाडा आत आतमध्ये, आपण वाड्याच्या आतमध्ये. तर अशा पद्धतीने आतमधलं तुम्ही वाड्याच्या आतमधलं पाहू शकता. मित्रांनो, हे त्याच काळातले तुम्ही पाहू शकता, इथे कोरलेलं आहे. हे त्याच काळातले जे साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीचं. आणि तुम्हाला एक जुनी वस्तू दाखवतो जी नऊशे वर्षापूर्वीची. ही पहा मित्रांनो, ती ही अंबारी आहे, हत्तीची अंबारी म्हणतात तिला. तर ही नऊशे वर्षापूर्वीची जुनी आहे. असे जे इथे आता काशीबाईंच्या माहेरचे दहावे वंशजे सुरेश चासकर जोशी हे सांगतात. तर पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी. हा सांगा.
श्रावण शुद्ध षष्ठी.
हे पहा मित्रांनो, याच्यावर तारीख आहे. हा काय तारीख बोलले?
श्रावण शुद्ध षष्ठी.
हो, हे किती वर्षापूर्वीचं हे?
संवत अकराशे,
संवत अकराशे म्हणजे किती वर्ष झाले आत्ताचे?
साधारण सा सव्वा नऊशे ते साडेनऊशे वर्ष.
पाहू शकता मित्रांनो, ही हत्तीवरची अंबारी साडेनऊशे नऊशे वर्षापूर्वीची जुनी अंबारी, ही खूप सुंदर अशी पितळेची. नमस्कार मित्रांनो, आता आपण जे काका पाहत आहात हे काशीबाईंचे माहेरचे दहावे वंशज आहेत. यांचं नाव आहे सुरेश रामचंद्र चासकर आणि पूर्वीचे हे जोशी. तर आता हे दहावे वंशज आहे काशीबाईंचे माहेरचे. तर आपण ह्यांना यांच्याबद्दल थोडीशी माहिती विचारूया. तर काका, हा वाडा किती वर्षापूर्वीचा आहे?
छत्रपतींच्या कारकीर्द साधारण सोळाशे ऐंशी नव्वदच्या वेळेला.
ओके, तुम्ही मूळचे इथलेच?
नाही, आम्ही मूळचे कोकणातले, दापोली आणि खेड याच्यामध्ये आमचं गाव आहे टाळसुरं.
ओके, हां,
काशीबाईंचे वडील आजोबा हे छत्रपतींच्या कारकिर्दीमध्ये ह्या पडगाण्यामध्ये आले.
ओके,
इथून पुढे काही पराक्रम करत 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 छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि थोरले शाहू महाराज यांच्यावर सुद्धा आमचे काही पूर्वीचे म्हणजे पूर्वज होते.
बरोबर,
शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये महाजी कृष्ण जोशी हे काशीबाईंचे वडील, त्यांना दोन हे होतं, पोटणीस पदाची पण ही होती आणि ते सरदार पण होते आणि सावकार पण होते.
ओके,
पुढे शाहू महाराजांना त्यावेळेला बालाजी विश्वनाथ पेशवे पहिले बाजीराव, सॉरी त्यांचे वडील बालाजी विश्वनाथ ते पेशवेपदी होते. ते वारल्यानंतर मग ते बाजीराव पेशवेच्या पेशवेपद द्यायचं कोणाला, ह्या जोशांच्या सांगण्यावरनं बाजीराव पेशव्यांना त्यांनी पेशवेपद दिलं आणि यानं गळ घातली होती की तुमची मुलगी द्या त्यांना. तेव्हा ते महाजी जोशी म्हणले होते मी त्यांचा सावकार. तर त्यांनी असं सांगितलं होतं की जसं निजामशाही आणि आदिलशाहीमध्ये शहाजीराजांचं जवळजवळ होतं तसं तुमचं आहे, म्हणून हा सोयसंबंध मला हवा आहे. ते सतराशे अकरा साली कल्याण येथे बाजीराव पेशव्यांनी काशीबाई ह्यांचा विवाह झाला. कारण काशीबाई तेव्हा होती सात वर्षाची, ती कल्याणला तिचे काका राहत होते त्यांच्याकडे होती राहायला, आणि हे दोघं सारखे फिरतीवर असायचे तिचे आईवडील.
बरोबर.
हां
तर इथं काशीबाईंचं बालपण गेलं आहे का?
हो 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 हा हो नंतरच्या पिढ्या इथे स्थायिक झाल्या सगळ्या.
त्यांचे आईवडील इथे आणि नंतरच्या पिढ्या इथे. तर तुम्ही आता थेट दहावे वंशज आहात का?
हो, अजून बारावी तेरावी पिढी पण आहे आहे.
आणि तुमच्या पुढे अजून आहे ना? ओके.
तर धन्यवाद काका. वाड्याच्या मागच्या साईडला आलो आहोत. हे पाहू शकता तुम्ही, त्याच काळातील ही तटबंदी आहे. आता बऱ्याच अंशी पडझड झालेली आहे. ही पूर्ण चारी बाजूने अशी त्यावेळेला भक्कम तटबंदी असेल ही, आता पडझड झालेली आहे. तर हे एक पहा, त्या काळातला हा चौरंग, हे आंघोळीसाठी वापरलं जायचं त्या काळी. खूप मोठा चौरंग आहे आणि आजही चांगल्या अवस्थेत आहे. पूर्ण दगडी चौरंग ह्या, त्याच्या चारी बाजूनी नक्षीकाम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे तुम्हाला दुसरा दगडी पाटा वरवंटा त्या काळातला दिसेल, हा पण त्याच काळातला आहे. खूप भक्कम असा पाटा वरवंटा आहे. यापुढे आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे तुळशी वृंदावन, हेही त्या काळातलं तुळ तुळशी वृंदावन आहे. त्या काळातल्या काही वस्तू इथे आजही जशाच तशा आहेत, पाहू शकता तुम्ही. हे इथे एक उखळ पाहू शकता तुम्ही, हेही त्या काळातलं आहे, आजही जशाच तशा अवस्थेत आहे. खूप सुंदर असं उखळ आहे, दगडी उखळ आहे. मित्रांनो, हे पाठीमागील तटबंदी आहे. आज मातीची तटबंदी असल्यामुळे बऱ्याच अंशी ढासळली, पण ह्याच्या अवशेषावरून तुम्ही अंदाज लावू शकता काही किती भक्कम तटबंदी असेल इथे. ही ती वाड्याच्या मागची आत आतली तटबंदी आहे. मित्रांनो, वाड्याला पाण्याची सोय व्हावा म्हणून वाड्याच्या परसबाग म्हणू शकतो, मागच्या साईडला म्हणू शकतो, इथे आड आहे जो तुम्ही पाहू शकता. खूप खोल असा आड आहे. आजही त्या आड आडामध्ये पाणी आहे. आड म्हणजे छोटी विहीर. पहिले इथे पाणी खेचाय खेचण्यासाठी चाक वगैरे होतं, परंतु आज आजच्या तारखेला चाक नाही, पण आड चालू आहे, त्याच्यामध्ये पाणी. हा खूप सुंदर असा आड आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, ही तांब्याची डेंग आहे, पूर्वी पाण्यासाठी वापरली जायची, आजही डेंग वापरतात. ही ही डेंग आहे, पाहू शकता. आणि इथे एक चौरंग आहे, हे पाहू शकता तुम्ही, त्याच काळातलं आहे. खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे इथे. हो, आंघोळीसाठी वापरतात हे. हे तुळशी वृंदावन आहे. काका, या वाड्याचं क्षेत्र किती आहे काय सांगू शकाल?
एक एक एकर भर.
एक एकरभर.
हो, त्याच्यामध्ये बावीस खणी वाडा, तीन दालनं, तीन मजली, वर पोटवाडा, चौसोपी वाडा हा आहे.
आणि ओके, हो,
चौसोपी म्हणजे चारी बाजूनी सोपे आणि मध्ये चौक.
ओके.
हां.
नमस्कार. आज आपण काशीबाईंचा माहेरकडचा वाडा पाहिला, ज्या श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्या पत्नी होत्या, त्यांचा आपण हा वाडा पाहिला, वाड्याची रचना पाहिली, वाड्याची इतिहास पाहिला आणि त्यांचे काशीबाईंचे माहेरकडचे वंशज आपण जे माझ्यासोबत बसलेले आहेत, दहावे वंशज सुरेश रामचंद्र चासकर, पूर्वीचे जोशी.
तर हा वाडा <clears throat> आपण पाहिला. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करून कमेंट करून सांगू शकता. पुन्हा माझा चॅनल आहे आमचा महाराष्ट्र, माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करू शकता. चला मित्रांनो, धन्यवाद.